नमस्कार, सुनंदास किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भरली वांगी कशी करायची ते पाहणार आहोत. भरली वांगी रेसिपी बघणार आहोत. अगदी पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपली ही रेसिपी बन बनते. झटकीपट होणारी अशी रेसिपी आहे भरल्या वांग्याचा मसाला. अशी गावरान वांगी आणलेली आहेत मी. याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. ह्याचे काटे वगैरे काढून घ्यायचे. चार अशा फोडी द्यायच्या आहे. मध्ये असं कीड वगैरे आहे का हे पाहायचं आहे. सर्व वांगे आपले कट करून झालेले आहेत. तर आपल्याला हे वांगे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. इथे आपल्याला वांग्याचा मसाला तयार करायचा आहे. इथे मी शेंगदाणे अगोदर भाजून घेणार आहे. खमंग असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवर. शेंगदाणे भाजून झालेले आहेत आपले. आता खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे कट करून, ते पण असंच मंद आचेवर भाजायचं आहे. बारीक गॅसवर असं भाजून घ्यायचं आहे. नंतर याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आणि मग मिक्सरला फिरून घ्यायचं. जास्त बारीकही नाही करायचा कूट, मीडियम असं ठेवायचा. तर आपल्याला या कुटामध्ये मसाला घ्यायचा आहे. कांदा लसूण मसाला घेतलेला आहे दोन चमचे, हल्दी घेतलेली आहे एक चमचा आणि हिंग पण घेतलेला आहे एक चमचा. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. इथे धने पावडर घेतलेले आहे दोन चमचे. इथं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा आहे हा मसाला. थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. त्यानंतर मग मिक्स करून मग हा मसाला आपल्याला वांग्यामध्ये व्यवस्थित भरायच भरता येतो. एकसंध होतो असा मसाला.
आता वांग्यामध्ये भरून घेऊया मसाला. हा घट्ट भरायचं म्हणजे बाहेर येत नाही मसाला. असं सर्व वांग्यामध्ये मी मसाला भरून घेत आहे. झाला आहे मसाला भरून. बाकीचा राहिलेला मसाला साईडला असा ठेवायचा. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घेतलेलं आहे, नंतर जिरं टाकलेलं आहे. इथे आपण एक एक वांग असं टाकून घ्यायचं आहे, हळूहळू सावकाश असं टाकून घ्यायचं. मीडियम गॅसवर असं परतत राहायचं. असं वांग्याला व्यवस्थित असा तडका बसला, परता बसला की एकदम टेस्ट छान येते. अशी परतली गेली पाहिजेत वांगे दोन्ही अंगाने. आणि राहिलेला जो मसाला होता तो असा वरून टाकून द्यायचा. यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे एकजीव होतो. एकदम लगेच असं पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं. तर आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे दहा मिनिट. मी एकदा पलटून घेतले होते वांगे, खालची बाजू वर करून घेतली होती. छान असे शिजली गेलेली आहेत. सुंदर असा भरलेला वांग्याचा मसाला तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला रेसिपी आवडली असेल तर तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.